आमच्या सर्वांचे लाडके सर आदरणीय जोगदंड सर यांचा आज वाढदिवस आहे. तर जोगदंड सर विषयी काय बोलावं? जोगदंड सर इतके चांगले, इतके हसत खेळत राहणारे, आम्हा विद्यार्थ्यांना हसत खेळत शिकवणारे. त्यांच्या मनात कितीही दुःख असलं तरी ते अ, आपलं दुःख नाहीसं करून इतरांनाही आनंदी ठेवतात. आणि अ, जे विषय असं आम्हाला असं वाचाय वाट वाटाय वाटायचं की सर फक्त मराठीच आनंदानं असं हसून खेळून शिकवतात, पण सरनं आम्हाला नागरिकशास्त्री विषय सुद्धा हसत खेळत शिकवून सर्व विद्यार्थ्यांना इतका समजावून पटवून सांगला. आणि सर सगळ्या विषय सगळे विषय हसत खेळत आणि नुसतं शिकवणंच नाही तर सर विद्यार्थ्यांना कसं घडावं, कसं जगावं हेही स सतत सतत सांगत असतात. आणि अ, स सर्व वर्ग आनंद, वर्गच नाही सर सगळी शाळा सगळं आनंदी ठेवतात. सर सर सरला अ, माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद.